धाराशिवमध्ये मोठा ट्विस्ट, आताची सर्वात मोठी बातमी. ठाकरेंच्या ओमराजेंविरोधात अजित पवार हा हुकुमी एक्का काढणार. एकीकडे लोकसभा निवडणुकीची जोरदार धामधूम सुरू असतानाच महाराष्ट्रातील काही लोकसभा मतदारसंघ चांगलेच चर्चेत आले आहेत. कधी उमेदवारीहून नाराजी नाट्य तर कधी दावे प्रतिदावे निमित्त ठरत आहेत. त्यात सर्वाधिक चर्चेत राहिलेल्या महायुतीने प्रतिष्ठेच्या केलेल्या आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवारांनी प्रचंड ताकद लावलेल्या धाराशिव मतदारसंघाचा तिढा अखेर शुक्रवारी सुटला आहे. ही जागा महायुतीत आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला मिळाली आहे. धाराशिवच्या जागेवरून प्रचंड खल झाल्यानंतर आता ठाकरेंच्या ओमराजेंविरोधात अजितदादा आता कुणाला उतरवणार याविषयी चर्चांना उधाण आलं आहे. एकीकडे उमेदवारांबाबतचा सस्पेन्स अद्याप कायम असतानाच आता मोठी खळबळजनक माहिती समोर आली आहे. धाराशिव लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतील शिवसेनेचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची उमेदवारी ठाकरेंकडून जाहीर झाली असल्याने त्यांनी प्रचाराचा धडाका सुरूच ठेवला आहे. या ठिकाणी आता महायुती आणि अजित पवार मोठा डाव टाकण्याची शक्यता असून ओमराजेंविरोधात आपला हुकुमी एक्का बाहेर काढण्याच्या तयारीत आहे. लातूर जिल्ह्यातील भाजपचे दिग्गज नेते आणि माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांचे बंधू अरविंद पाटील निलंगेकर हे लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोरदारपणे सुरू आहे. तेच धाराशिवमधून ठाकरेंचे अत्यंत विश्वासू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ओमराजेंविरोधात निवडणूक लढवू शकतात. याचवेळी राहुल मोटे यांचेही नाव महायुतीत उमेदवारीसाठी आघाडीवर आहे. लोकसभा निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर राज्यातील वातावरण चांगलेच तापले आहे. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जात असतानाच महाविकास आघाडी व महायुतीकडून जागा वाटपावर चर्चा सुरू आहे. पण महायुतीत ज्या मतदारसंघावरून जागा वाटपाचं घोडं अडलं होतं त्यात धाराशिवचा देखील समावेश होता. भाजपकडून या जागेवर वरिष्ठ सनदी अधिकारी प्रवीण सिंह परदेशी, संताजी चालुक्य यांच्या नावाची देखील जोरदार चर्चा सुरू होती. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून सुरेश बिराजदार, आमदार विक्रम काळे यांच्या नावांची चर्चा सुरू आहे. त्यातही दोन नवे चेहरे समोर आल्याने धाराशिवमधून उमेदवाराची माळ कुणाच्या गळ्यात पडते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळात महायुती महाविकास आघाडीचा पराभव करणार का याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.